नमस्कार श्रोते हो, 12 राशींच्या 2025 सालातल्या राशीफल मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत कर्क राशीच्या लोकांना हे 2025 साल कसे जाणार आहे, त्याचा सर्व मुद्द्यांशी आपण विवेचनपूर्व येथे अभ्यास करणार आहोत. त्यातील पहिला मुद्दा आहे करिअर आणि व्यवसाय. कर्क राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष करिअरमध्ये प्रगतीचे असेल. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची संधी मिळेल. ज्यांना नोकरीत बढती हवी आहे त्यांना चांगले परिणाम दिसतील. व्यावसायिकांसाठी नवीन प्रकल्प किंवा भागीदारीतून लाभ होण्याची शक्यता आहे, मात्र निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. दुसरा मुद्दा आहे आर्थिक स्थिती. आर्थिक दृष्टिकोनातून वर्ष मध्यम ते चांगले असेल. स्थावर मालमत्तेत गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास बचतीसाठी संधी निर्माण होतील. वर्षाच्या मध्यात अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तिसरा मुद्दा आहे कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन. कौटुंबिक वातावरण आनंददायक राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवणे आणि संवाद वाढवणे महत्त्वाचे ठरेल. विवाहितांसाठी वर्ष स्थिर असेल. जोडीदाराच्या मदतीने काही आव्हानावर मात करता येईल. ज्यांना मूल होण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही शुभ संधी आहे. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत हे वर्ष चांगले राहील, पण जीवनशैलीत सुधारणा आवश्यक आहे. पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. योग आणि ध्यानाचा सराव करणे फायदेशीर ठरेल. मानसिक स्वास्थ्यासाठी कामाच्या ताणतणावापासून दूर राहा. पुढचा मुद्दा आहे प्रेमसंबंध. प्रेमसंबंधातील गुंतागुंत कमी होईल. ज्यांना नवीन नातेसंबंध सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी वर्ष सकारात्मक असेल. जुने मतभेद मिटवण्याची संधी मिळेल. नातेसंबंध दृढ करण्यासाठी परस्पर विश्वास आणि संवाद आवश्यक आहे. पुढचा मुद्दा आहे महिलांसाठी आगामी वर्ष. महिलांसाठी हे वर्ष आत्मविश्वास आणि यशाचे असेल. नोकरी करणाऱ्या महिलांना प्रगतीच्या संधी मिळतील. घर आणि काम यात समतोल राखणे आवश्यक ठरेल. ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांना शुभ संकेत मिळतील. सातवा मुद्दा आहे शिक्षण आणि स्पर्धा परीक्षेत यश. विद्यार्थ्यांसाठी 2025 हे वर्ष मेहनतीचे असेल. स्पर्धा परीक्षेतील यशासाठी अधिक प्रयत्नांची गरज आहे. अभ्यासात एकाग्रता ठेवणे महत्त्वाचे ठरेल. उच्च शिक्षणासाठी परदेश गमनाचा विचार करीत असाल तर वेळ अनुकूल आहे. मुद्दा आहे या राशीच्या लोकांनी या वर्षभर घ्यायची काळजी.
वादग्रस्त परिस्थितीत शांतता राखा. गुंतवणूक करताना काळजीपूर्वक करा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. हे होते तुमच्यासाठी आगामी वर्षासाठी सल्ले. आता नवा मुद्दा आहे, यावर्षी तुम्ही उपासना कोणती करायची? प्रत्येक सोमवारला शिवलिंगावर पाणी अर्पण करा. नियमित ध्यानधारणा करा. चंद्राच्या मंत्राचे ओम सोम सोमाय नमः जप करा. वृद्ध व्यक्तींचा सन्मान करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. सारांश, 2025 हे वर्ष कर्क राशीच्या लोकांसाठी सकारात्मक असेल. फक्त योग्य योजना आणि संयम बाळगणे आवश्यक आहे. 2025 सालासाठी कर्क राशीच्या लोकांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि अशाच प्रकारचे सर्व राशींच्या राशीफलाचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच अनेक उपाय व तोडगे ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.